सर्वांना नमस्कार. मित्र हो, जीवघेणे आजार जसं की अर्धांगवायू आहे, ज्याला आपण Paralysis म्हणतो किंवा ब्रेन स्ट्रोक म्हणतात किंवा ब्रेन अटॅक म्हणतात, हा एक, आणि दुसरा तितकाच गंभीर असलेला म्हणजे Heart Attack, ज्याला आपण हृदयाचा झटका म्हणतो. हे दोन आजार सगळ्यात जास्त मृत्यूला कारणीभूत होतात. त्याच्यामध्ये फक्त संख्या मृत्यूची वाढते असं नाही, तर तरुण वयातील, मध्यम वयातील जास्त व्यक्ती याच्यामध्ये आपला जीव दगावून बसतात किंवा बऱ्याच आधू अपंग होऊन बसतात. असं होऊ नये याच्यासाठी आपल्याला आज पाहिलं पाहिजे की ते काय केलं पाहिजे होच नाही म्हणून. जर दुर्दैवानं ते झालं, त्याच्यातून वाचला जगला तो पेशंट, तर त्यांनी कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे त्याच्यातून रिकवर होण्याकरता, चांगलं त्याच्यातून बाहेर निघण्याकरता, चांगलं रुटीन, सर्वांसारखं जीवन जगण्याकरता कोणती काळजी घेतली पाहिजे हे पण आज पाहूया. आता तुम्ही म्हणाल की हे दोन आजार एकत्र घेण्याचं जे कारण आहे, कारण दोन्हीच्या ह्याच्यामध्ये की रक्त जे असतं वाहणारं रक्तवाहिन्यामधून, त्याच्यामध्ये रक्ताची गाठ होणं हे सगळ्यात मुख्य कारण आहे. आणि ही गाठ जेव्हा रक्तवाहिनीमध्ये, हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये जाऊन अडकली तर Heart Attack येतो, आणि हीच गाठ जर मेंदूकडे जाणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये अडकली तर ब्रेन अटॅक किंवा ज्याला आपण अर्धांगवायू म्हणतो तो होतो. फक्त अर्धांगवायूसाठी आणखी एक दुसरं कारण असतं, आणि ते कारण म्हणजे काही वेळेला मेंदूमधली नस फुटते, म्हणजे रक्तवाहिनी फुटते आणि त्यामुळं पण अर्धांगवायू येत असतो. तर ह्याच्या मागची जी कारणं आहेत ती पण जवळजवळ सारखी आहेत. याची जी लाईफस्टाईल कारणीभूत असते, ज्या प्रकारची दैनंदिनी, ज्या प्रकारची धावपळ, ज्या प्रकारची म्हणजे ताण तणाव दगदग, हे दोन्हीलाही कारणीभूत होतात. तसंच बाकीचे जे घटक आहेत ते सुद्धा सारखे असल्यामुळं, याची कारणं पण सारखी असल्यामुळं, आणि दोन्हीही आत्ताच आपण म्हटलं त्याप्रमाणे तरुण वय, मध्यम वयाच्या व्यक्तींना जास्त याची धोका असल्यामुळं आपण यांचा समावेश याच्यात केलेला आहे. आज आपण सुरुवातीला पाहूया की काय काळजी घेतली पाहिजे. की सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं की तुमची जी दैनंदिनी आहे ती आरोग्यदायी असली पाहिजे, याच्याकडे लक्ष द्या. वाईट सवयी त्यातून काढून टाकायचा प्रयत्न करा आणि चांगल्या सवयी, चांगल्या habits, good habits for health म्हणतो आपण, त्या त्याच्यामध्ये वाढवायचा प्रयत्न केला पाहिजे. आपलं वजन आहे ते नियंत्रणामध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. रक्तदाब आटोक्यामध्ये ठेवला पाहिजे. जर वाढलेला असेल रक्तदाब तर त्याच्या डॉक्टरांनी जर गोळ्या सुरू केल्या असतील तर त्या स्वतःच्या मनानं अजिबात बंद करू नका, कारण रक्तदाब वाढलेला असणं हे पण या दोन्ही जी आजारांच्या मुळाशी असलेलं कॉमन कारण आहे, मुख्य कारण आहे.
बहुतेक अर्धांगवायू झालेला किंवा Heart Attack आलेला पेशंट हा रक्तदाब वाढलेला व अनियंत्रित रक्तदाब झालेला असतो, याची आपण दखल घेतली पाहिजे. तसंच जर शुगरची बिमारी असेल तर ती पण साखरेची लेवल नियंत्रणात ठेवली पाहिजे आणि त्याचीही औषधं जी डॉक्टरांनी दिलेली असतील, जोपर्यंत सांगतील ते जशा डोसमध्ये सांगतील तशाच डोसमध्ये ती घेतली पाहिजे, तर आपल्या मनाने त्यात काहीही बदल नाही केला पाहिजे. तसंच जे काही ताणतणाव असतील, आता ताणतणाव घेणारच नाही असं तर आयुष्य असणारच नाही, ताणतणाव येणारच प्रत्येकाला, परंतु तो किती मनावर घ्यायचा हे तुम्हाला ताणतणाव हाताळायला शिकलं पाहिजे. त्यातून आपणाला चांगल्या प्रकारे कसं जगता येते याचं पण हळूहळू मानसिकता तयार केली पाहिजे. तसंच जी लिपिड्स असतात किंवा जे आपण रक्तातील वाईट चरबी म्हणतो, जी रक्तामध्ये फिरत असते, जी रक्तवाहिन्यांना आतून चिटकते, जिच्या गाठी बनतात, गाठी बनायला कारणीभूत होते, तर ही जी चरबी असते ही पण वाढणार नाही. कारण ही कधी वाढते? तुमचं वजन वाढल्यानंतर ही चरबी वाढत असते. मुख्य कारण आहे की ओबेसिटी, लठ्ठपणा, तर ते नाही झालं पाहिजे. आणि ही तपासणी करून नियमितपणानं रक्तामध्ये cholesterol, triglycerides, homocystines, LDL, VLDL हे जे प्रकार असतात, हे वाईट चरबी किती कमी करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि चांगली जी चरबी असते ज्याला HDL म्हणतात, ते कसं 50-60च्या लेवलला ठेवता येईल हे पण काळजी घेतली पाहिजे. तसंच जी काही तुम्हाला वयाप्रमाणे झोप लागते, ही झोप पुरेशी घेणं पण अत्यंत आवश्यक आहे. तसंच औषधं जी डॉक्टरांनी सांगितलेली असतात ती घेणं आवश्यक आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त औषधं उठसूट छोट्या छोट्या कारणांसाठी स्वतः उठून मेडिकलच्या दुकानामध्ये जाऊन आणून ती औषधं नाही खाल्ली पाहिजे. मात्र आत्ताच आपण सांगितलं, मी पुन्हा एकदा सांगतो की डॉक्टरांनी सांगितलेली औषधं ती रक्तदाबाची असतील, ती कदाचित शुगरची असतील, साखरेबद्दल असतील, किंवा कदाचित तुमची चरबी वाढलेली मध्ये जे कोलेस्ट्रॉल वगैरे त्याची असतील, रक्त पातळ होण्याच्या गोळ्या असतील, ॲस्पिरिनसारखी गोळी असेल, या तुम्ही मनानं अजिबात बंद करू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तसंच आता आपल्या हातातला जो असतो महत्त्वाचा दैनंदिन याच्यातला जो भाग महत्त्वाचा जो आहे की ज्याच्यावर 70% आरोग्य अवलंबून असतं, तो म्हणजे आहार. मग ह्या आहारामध्ये काय काय समावेश केला पाहिजे की तो आहार असा आहार की जो रक्ताच्या गाठी बनू देणार नाही. मग अशा प्रकारचा जो आहार असतो त्याच्यामध्ये सगळ्यात नंबर 1 क्रमांकाला येतात मासे. आता जे म्हणतील आम्ही मांसाहारी नाही, मग ते कसे खाणार मासे, तर त्यांच्यासाठी पुढचे पदार्थ आहेत. परंतु हे मासे खाणं का आवश्यक असतं? ज्यांना चिकन मटन ह्याची सवय आहे त्यांनी त्याच्याऐवजी मासे खावे.
जास्त मसाला, जास्त तेल त्याच्यात वापरू नये. परंतु माशामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं, फिश ऑइल ज्याला म्हणतो आपण, ते हृदयासाठी चांगलं असतं, मेंदूसाठी चांगलं असतं, रक्तवाहिन्यांसाठी चांगलं असतं. आणि रक्तवाहिन्यांची लवचिकता, जी इलॅस्टिसिटी म्हणतो आपण, फ्लेक्झिबिलिटी जी म्हणतो, ती चांगल्या प्रकारे टिकवून ठेवत असते. तसंच दुसरं महत्त्वाचं आहे शाकाहारी लोकांसाठी आणि सगळ्यांसाठीच की आंबूस फळं जी असतात, जी फळं चवीला आंबट लागतात, त्या पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, फळं असतील, पण त्यांची चव जर आंबट असेल किंवा आंबूस असेल तर ती सगळ्यात फळं चांगली असतात. गोड फळं हे जास्त चांगली नसतात, ती खायलाच फक्त चांगली लागतात, परंतु त्याच्यामधून ग्लुकोज, साखर कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये जात असते आणि तिचं रूपांतर पुन्हा नेहमीच्या शुगरमध्येच होत असते. तर ही आंबूस फळं जी असतात त्याच्यामध्ये Antioxidants एवढे भरपूर असतात, जे आपल्या विषारी घटकांना, वाईट घटकांना जे शरीरातल्या, ज्याला फ्री रॅडिकल्स म्हणतात, त्यांचा प्रभाव कमी करतात. तसंच आपल्या अंगातली रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. तसंच याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणामध्ये असतं आणि व्हिटॅमिन सी हे सगळ्यात चांगलं रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं व्हिटॅमिन आहे. तसंच तुमची Immunity तर वाढवतंच, परंतु हे अँटीऑक्सिडंट म्हणून सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं. म्हणून आंबूस फळं जे जे जमतील, जे तुमच्याकडे उपलब्ध असतील, ते सतत दैनंदिन ह्याच्यामध्ये तुम्ही आहारामध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रुट्समध्ये अक्रोड, अक्रोड पण हेच चांगलं आहे, ज्याचा परिणाम तुमचं हृदयाचं आरोग्य आणि मेंदू चांगला चालण्याकरता पण त्याची मदत होते. तुम्ही अक्रोडचा आकार पहा, त्याचा अर्धा जो भाग आणि इकडचा भाग असतो तो मधून जो जुळलेला असतो, हा मेंदूचं जे स्ट्रक्चर आहे, मेंदूची जी रचना आहे त्याच्याशी 100% तंतोतंत जुळणारा तो आकार आहे. म्हणजे ही निसर्गाची रचना आहे. कशा प्रकारे निसर्गानं आपल्या बऱ्याच अवयवांच्या आकारांशी काही अन्न पदार्थ, खाण्याचे पदार्थ असतात ते तंतोतंत जुळतात, तर त्या पदार्थाचा आणि त्या अवयवाचा खरंच चांगल्या प्रकारे संबंध असतो. ही काय निसर्गाची किमया आहे हे आणखी कुणाला कळलेलं नाही, परंतु अक्रोडचाही चांगला फायदा होतो. तसंच जवस, जवस असतं, जवसाचं तेल म्हणतो आपण, पण त्यापेक्षा जवस किंवा जवसाची चटणी करून खाल्ली कुठलंही किंवा भाजलेलं थोडंसं जवस, थोडं भाजलेलं ते जर आपण दररोज थोडं जेवण केल्यानंतर घेत राहिलं, एक मिक्स करून 2-4 ह्याच्यामध्ये, तर ते पण आरोग्यासाठी चांगलं असतं. तसंच हळद, एक स्वयंपाकामध्ये वापरली हळद किंवा कशातही थोडंसं टाकून घेतली, एक चिमूटभर हळद का होईना दिवसभराकाठी, तिच्यामध्ये काय असतं, हळदीमध्ये जे कुरकुमीन असतं त्याचा प्रभाव हा चांगल्या प्रकारे होत असतो रोगप्रतिकारशक्ती वाढवायला, आणि त्याचप्रमाणे तुमचा स्टॅमिना पण वाढतो आणि ह्या रक्ताच्या गाठी ज्या बनत असतात ते होऊ देत नाही. तसंच त्याच्यानंतर आहे ग्रीन टी.
तर ग्रीन टी काय करतो आपण, फक्त पाणी गरम करून घेतो आणि त्याच्यामध्ये ग्रीन टीची डीप डीप पुडी टाकतो मध्ये आणि त्याच्यानं एक 2 मिनिट 5 मिनिट थांबून ते पिऊन टाकतो, एवढंच असतं. त्यात साखर नाही टाकायची, त्याच्यामध्ये दूध नाही आहे, त्यामुळं काय ग्लुकोज पण जात नाही आणि चरबी पण जात नाही, तेल तूप पण मध्ये जात नाही आणि याचा चांगला फायदा होत असतो. ग्रीन टीमध्ये पण Antioxidants भरपूर असतात, त्याचा पण फायदा हृदय चांगलं राहण्याकरता, मेंदू चांगला राहण्याकरता पण फायदा होतो. तसंच दालचिनी, दालचिनी हा एक असा मसाल्यातला पदार्थ आहे की जो रक्ताच्या गाठी नाही बनवू देत, रक्तप्रवाह चांगल्या प्रकारे सुरळीत राहील याची पण ते काळजी घेतो. तसेच दालचिनीमध्ये अँटीऑक्सिडंट पण गुणधर्म असतात, तसंच साखर कमी करण्याची पण ताकद म्हणजे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्याकरता पण ही चांगल्या प्रकारे मदत करते. तसंच जी वाईट चरबी असते तिचं पण नियंत्रण ठेवायला दालचिनी मदत करत असते. तसंच फळांच्या मध्ये डाळिंब हे एक फळ इतकं चांगलं आहे की त्याचा पण परिणाम चांगल्या प्रकारे रक्त वाढण्यावर पण होतो, रक्त चांगलं सर्व शरीरामध्ये संचार करण्याकरता पण होतो आणि हे सुद्धा रक्ताच्या गाठी बनू देत नाही. डाळिंबाचा आणखी एक फायदा असतो की त्याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं पण प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं. जसं बीट असतं, बीटरूट, त्याच्यामध्ये पण नायट्रिक ऑक्साईड असतं, टरबुजामध्ये पण नायट्रिक ऑक्साईड असतं आणि हे नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांची पोकळी मोठी करत असतं आणि ही पोकळी मोठी झाली म्हणजे तिथं रक्तपुरवठा जास्त असतो, त्यामुळं शरीर संबंध किंवा लैंगिक संबंध सुद्धा चांगले प्रकारे सुधारणा होण्याकरता या नायट्रिक ऑक्साईडची गरज असते आणि तो या आहारामधून मिळत असतो. तसंच हे आपण जे बोललो आता हे आहाराच्या बद्दल की कोणतं जास्त प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे, याला काय आणखी काय म्हणतो आपण की सगळ्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या, फळे वेगवेगळ्या रंगाची ही अशी घेतली तरी पण ते चांगली असतात. आता काय घेऊ नये हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हे काय घेऊ नये मध्ये याच्यामध्ये काय आहे की फ्राईड प्रोसेस्ड जे फूड असतं, ते तळलेलं, साठवून ठेवलेलं, डब्बा बंद, पाकिट बंद, बेकरी प्रॉडक्ट्समध्ये जे मिळतात किंवा जे काही मॉलमध्ये, सुपर मार्केटमध्ये, डी मार्टमध्ये जे मिळतात, ते जे पॅकेटमध्ये आपण बंद करून आणतो, जे विशेषतः तळलेले असतात, साठवलेले असतात, त्याच्यामध्ये नको तेवढी साखर वापरलेली असते, नको त्या तेलामध्ये ते तळलेले असतात, मिठाचं पण प्रमाण तिथं जास्त असतं, त्याच्यामुळं पण त्याचा वाईट परिणाम होत असतो. हे अजिबात बंद केलं पाहिजे. तसंच तंबाखू, कुठलाही स्वरूप असेल तंबाखूचा, ते हृदयासाठीही चांगलं नाही आणि मेंदूसाठीही चांगलं नाही. तसंच रक्तदाब दाब त्याच्यामुळं नियंत्रणात अजिबात राहणार नाही. म्हणून तंबाखूचं कुठलंच प्रमाण कमी प्रमाणामध्ये सुद्धा अजिबात चालत नाही, ते नाही घेतलं पाहिजे. तसंच अतिमद्यपान त्याच्यापासून दूर राहिलं पाहिजे, कारण त्याचा पण दुष्परिणाम हृदयावर पण होतो आणि मेंदूवर पण होत असतो. आणि हे Heart Attack यायला किंवा अर्धांगवायू व्हायला अतिमद्यपान सुद्धा कारणीभूत ठरू शकतो.
तसंच जास्त गोड खाण्याचं प्रमाण नसलं पाहिजे, जास्त तेलकट तुपकट नसलं पाहिजे आणि मिठाचं पण प्रमाण जास्त नसलं पाहिजे. म्हणजे हे काय नाही खाल्लं पाहिजे किंवा कमीत कमी प्रमाण खाल्लं पाहिजे हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. आता याच्यासोबतच जे व्यायाम असतात, या व्यायामामध्ये चालणे तर हा सगळ्यात चांगला व्यायाम आहे. त्याच्यासोबत कार्डिओ एक्सरसाइज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे ज्याच्यामध्ये की आपल्याला काय धाप लागते, दम लागतो, घाम येतो, अशा प्रकारचा व्यायामाचा समावेश केला पाहिजे. फक्त साधं बसून नुसते योगासनं केलेत किंवा काही आसनं केलेत किंवा काहीतरी असे क्रिया केल्यात असं नुसतं नका करू. व्यायाम हा तुम्हाला चांगली धाप लागली पाहिजे आणि हा व्यायाम सतत एकदा चालू केला की तो अर्धा पाऊण तासाच्या पुढून कमीत कमी चालला पाहिजे. 1 तास सव्वा तास तर खूप चांगलं. अशा प्रकारचा व्यायाम पण केला पाहिजे. तसंच दुसरा एक व्यायाम आहे चांगला हृदय आणि मेंदूसाठी दोन्हीसाठी, कारण दोन्हीलाही नुसती रक्ताची गरज नसते तर दोन्हीला ऑक्सिजनची खूप अतिशय जास्त गरज असते. मेंदूला तर एकट्या मेंदूला 20% ऑक्सिजन शरीराच्या लागतो, म्हणून हृदयाला आणि मेंदूला ऑक्सिजन जास्त चांगला मिळावा म्हणून ब्रीदिंग एक्सरसाइजेस, श्वासाचे व्यायाम, म्हणजे खोल श्वास घ्यायचा, थोडा वेळ रोखून ठेवायचा आणि नंतर तो स्लो सोडायचा. म्हणजे आपण काय म्हणतो त्याला 4 5 6, म्हणजे 4 सेकंद तुम्ही श्वास मध्ये घ्या, 5 सेकंद रोखून ठेवा आणि 6 सेकंद स्लोली तो सोडून द्या. म्हणजे काय होतात 4 5 6 म्हणजे हे 15 सेकंद झाले, म्हणजे एका मिनिटाला तुमचा 4 वेळेला श्वास होईल. हे असे एक 10-20 वेळेलाचे श्वास तुम्ही सवय नसेल तर अगोदर कमी न सुरुवात करा, नंतर ते वाढवा, परंतु अशा प्रकारची श्वासाची सवय दिवसातून 2दा 3दा तरी तुम्ही केली पाहिजे. एक 2 मिनिटाकरता 3 मिनिटाकरता जेवढा वेळ मिळेल आणि जिथे वेळ मिळेल त्या ठिकाणी तुम्ही हे करू शकता. तसंच आजच्या याच्या पुढचा जो एक पॉईंट आहे अत्यंत महत्त्वाचा, तो म्हणजे तुमची मानसिकता. ही मानसिकता नेहमी हसत खेळत हसरी आणि प्रफुल्लित ताजं तवानं मन वाटलं पाहिजे तुम्हाला. म्हणजे नेहमी तुम्ही निराशेत नसलं पाहिजे, ताणतणावात नसलं पाहिजे, तुम्ही डिप्रेशनमध्ये, अँझायटीमध्ये ह्याच्यात नसलं पाहिजे. तुम्ही फ्रेश राहता येईल, हसत खेळत तुम्ही काम करत आहात असं वाटलं पाहिजे, अशी तुमची मानसिकता ठेवली पाहिजे. आणि याच्याकरता मेडिटेशन नियमितपणानं करणं, 10 मिनिट का होईना, ध्यान तुम्ही 10 मिनिटाचं का होईना करा, श्वासावर लक्ष देऊन तुम्ही 10 मिनिट बसा. तसंच हसण्याचा व्यायाम करा, हसा तुम्ही, कारण नसताना सुद्धा हसा. आम्ही तर म्हणतो हास्य क्लब जे असतात ते चांगलं उदाहरण आहे की हास्य क्लबमध्ये जसे मेंबर्स हसतात सगळे, त्याप्रमाणे तुम्ही पण हसू शकता. फक्त लोकांनी वेडं म्हणू नये अशा ठिकाणी हसा.
तसंच तुम्ही नातेसंबंध जे असतात ते चांगल्या प्रकारे सांभाळले तरी पण तुम्हाला ताणतणाव जास्त येणार नाही. तसंच नवीन नवीन काही शिकत राहा, मनाला चालना मिळत राहते, मेंदूमध्ये काहीतरी नवीन नॉलेज साठत राहतं आणि काय होतं त्याच्यामुळं लर्निंग चांगली जर मुलाली तर अर्निंगला पण चांगली मदत होते आणि फायनान्स, आर्थिक परिस्थिती ज्याची चांगली बनायला सुरुवात होते, चांगल्या मार्गाने कमवलेला पैसा तुम्हाला शांतता, समाधान पण देत राहतो. म्हणून ती पण बाजू चांगली पाहिजे. तसंच तुम्हाला उद्देश जगण्याचा कळला पाहिजे, मिनिंग ऑफ लाईफ, अर्थ पण कळला पाहिजे. म्हणजे काय होईल, त्या दिशेनं तुम्ही चाला. सतत कामात व्यस्त राहणं, आनंदानं, प्रसन्न मनानं, हसत खेळत सतत बिझी असणं हे अत्यंत चांगलं आहे. इझिली बिझी राहिलं पाहिजे. बिझी राहा पण कसं इझी राहा, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही कामाची सवय लावली पाहिजे. म्हणजे काय होईल की तुमच्या मनावर ताण जास्त येणार नाही. म्हणून आता जे आपण हे सांगितलं की हे जे जीवघेणे आजार दोन आहेत, Heart Attack आणि दुसरा म्हणजे त्याला म्हणू शकतो आपण ब्रेन अटॅक, म्हणजे हृदयाचा झटका आणि दुसरा म्हणजे अर्धांगवायू किंवा Paralysis. तर या दोन्हीपासून तरुण वयामध्ये किंवा मध्यम वयामध्ये व्यक्तींचे जे मृत्यू होत आहेत, प्रमाण जास्त होत आहे, ते होऊ नयेत किंवा दुर्दैवाने ते कुणाला होऊन अधू अपंग होऊन किंवा काहीतरी कमतरता सोबत घेऊन चांगल्या प्रकारे जगता येणार नाही अशी अवस्था येऊ नये. चांगल्या प्रकारे निरोगी राहून यशस्वीपणे दीर्घायू होता येईल अशा प्रकारे जगता आलं पाहिजे. म्हणून हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.